पण घाट सुरक्षित सुरू झाला पाहिजे हा माझा मुद्दा आहे आणि तो आम्ही सुरक्षित करणार आणि घाट दर्जेदार करणार एवढा शब्द माझा आहे. शासनाच्या गेली काही वर्षापासून तोल सुटलेला आहे, म्हणून हे सगळे अवैध विषय सुरू झालेले आहेत. त्याच्यावर आता कंट्रोल कसा आम्ही आणतो ते तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बघा ना. जिल्ह्यामध्ये आता लोका जिल्ह्याची प्रतिमा आणि जिल्ह्याच्या भावी पिढीवर कोणी पण मस्ती करून दाखवावी हे माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज आहे. त्यांचा सामना थेट नितेश राणेशी आहे, म्हणून कोणालाही त्या संबंधित सोडला जाणार नाही. हे असं कोणतरी रेल्वे स्टेशन दाखवण्याची कोणी हिंमत दाखवली, कुठला तो अधिकारी होता, त्याच्यावर पण मी पोलिसांना माहिती घ्यायला सांग दा का माहिती घ्यायला सांगितलं, बोला तुम्ही इन्क्वायरी जाहीर करा. बांगलादेशीच्या दोन महिला इथे येतात, आणतो कोण, ठेवलं कोण जातं आणि मग त्यांना का खोटं बोललं जातं की बाबा ते पोलीस स्टेशनवर अटक आहे. या ह्या सगळ्या जे काय मस्ती जिल्ह्यामध्ये चालू आहे ना, जिहादी मानसिकतेला माझ्या जिल्ह्यामध्ये थारा नाही. ठेचण्याचं काम आम्ही करू प्रशासनाच्या माध्यमातून, ते तुम्हाला दिसेल. आमच्या जिल्ह्याच्या भावी पिढीकडे किंवा इथे कोण ड्रग्ज आणण्याची ना हिंमत करणार हात कापतील. हे जे काय बाजारपेठामध्ये हे जे काय बाहेरचे फेरीवाले यू पी बी पी बिहार बिहारचे येऊन जे बसतायत ना, सगळ्यांना काढला जाणार इथे. कोणालाही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इथे कोणीही माझ्या जिल्ह्यामध्ये मस्ती करायला कोणाला परवानगी नाही. कुठल्याही पद्धतीचा बेशिस्तपणा, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार आणि जिल्ह्याची बदनामी करण्याचा कुठलाही प्रयत्न कोणीही करत असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, सहन करणार नाही. आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा ड्रग्ज मुक्त, कुठल्याही तालुक्यामध्ये कोणीही गौ गोमांसची तस्करी करताना करण्याची कोणी हिंमत करू नये. मटका, जुगार, ऑनलाईन गेमिंग, वैश व व्यवसाय म्हणजे वैश्य व्यवसाय, या कुठल्याही प्रकारच्या अनधिकृत गोष्टी ज्याच्यामुळे समाज आणि सिंधुदुर्गाची बदनामी होईल इथे सहन होणार नाहीत. जे जे माझे हे पत्रकार परिषद ऐकत असतील त्यांनी आत्ताच आपल्या सगळ्या अशा गुंडाळल्या पाहिजेत. ड्रग्सच्या संदर्भात, बीफच्या संदर्भात कोणीही या जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची मस्ती.